Hello guys, good morning. मी Trupti khande तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या व्लॉगमध्ये. चला तर मंडळी, व्लॉग सुरू करूया. आजचा व्लॉग आहे दीप अमावस्या स्पेशल. तर मी खाली आली तोपर्यंत मम्मींचा भरपूर स्वयंपाक झालेला होता. मी त्रिशूचा आवरण्यात राहते तोपर्यंत मम्मीचा स्वयंपाक भरपूर होऊन जातो. तर आज आमचा स्वयंपाक होता मेथीची भाजी, फ्लॉवरची भाजी, वरण भात, गोडपुरी, भजे, पापडी, कुरडई आणि पोळ्या, साध्या पोळ्या. आज नैवेद्य द्यायचा होता, त्यामुळे मम्मीने एवढा सर्व बेत केला होता. त्यानंतर खीर पण केली. मग मी चहा ठेवला. दिवसाची सुरुवात तर माझी चहाविना होतच नाही. त्यात आमच्या कान्हाची अशी लुडबुड चालूच असते मध्ये मध्ये. त्याचं काय, त्याला उठल्या उठल्या खेळायचंच नसतं, खूप कुरकुर करतो. त्याचं म्हणणं असतं मला कोणीतरी बाहेर घेऊन चला फिरायला. आता सकाळचं रुटीनचं एवढे काम असतं, याला कोण नेणार आहे बरं फिरायला. आज मस्त आम्ही उंबरठ्याचं पूजन केलं, हळदीचं लेपन लावून. हळद घ्यायची, त्यात थोडं गोमूत्र मिक्स करायचं आणि एकदम असं व्यवस्थित लेपन करायचं त्याचं उंबरठ्यावर. आपल्या घरात जी पण निगेटिव्ह पॉझिटिव्ह एनर्जी असते ती सर्व उंबरठ्यामार्फतच येत असते. म्हणजे जो येतो तो उंबरठा ओलांडूनच येतो. त्यासाठी चांगला शुभ दिवस असला की आपण उंबरठ्याचं पूजन करून घ्यायचं असतं. मस्त कापूर जाळायचा दरवाजात, मस्त फुलं वगैरे व्हायचे, चांगली एनर्जी तयार होते आणि पॉझिटिव्हिटी राहते घरात. त्यानंतर मम्मीने देवखोली पण आवरायला काढली होती आज. आणि आज तर दीप अमावस्या म्हणजे सर्व दीप घरात जेवढे पण दीप असतात, दिवे असतात, त्यांचं पूजन करावं लागतं, त्यांची साफसफाई करावी लागते. तर आमच्या देवखोलीत जो कलश असतो त्याचं पाणी बदललं, त्याची नागवेलची पानं बदलली आणि त्याची परत स्थापना केली. आणि मम्मींनी सर्व दिवे घासून ठेवले होते छान. मग त्या दिव्यांची नंतर पूजा झाली. कापूरदानीत कापूर आणि लवंग टाकले, त्याचा वास एकत्र झाला ना खूप छान स्मेल येतो घरात. त्यानंतर मम्मीने तुळशीचं पण पूजा केली. म्हणजे रोजच आम्ही तुळशीची पूजा करतो, त्यात काही विशेष नाही, पण आजही केली. आणि त्यानंतर दरवाजा पुसला, मेन दरवाजा, आणि तिथं स्वास्तिक काढलं, ओम काढलं आणि एकदम असं प्रसन्न वाटतं घरात अशा काही गोष्टी केल्यावर. सगळी निगेटिव्हिटी गेली असं वाटायला लागतं. त्यानंतर मम्मीने दिव्यांची पूजा केली, त्यांना हळद कुंकू वाहिलं, फुलं वाहिले आणि तेल वगैरे टाकून त्यांना प्रज्वलित केलं. पप्पांनी मस्त यूट्यूबला सर्व देवांची गाणे लावून दिलेले होते, त्यात ही पूजा चालू होती. इतकं छान वाटत होतं, अगदी ब्लेसिंग वाटत होतं. खूप मस्त वाटतं असं देव पूजा जेव्हा काहीतरी चालू असतं नवीन 12 महिन्यात येणारी गोष्ट. रोजच पूजा होते, पण अशा वेळी काहीतरी अलग वाटतं, काहीतरी चालू आहे मम्मीचं अलग. <laughs> त्यामुळे मी एकदम लहान पोरासारखी बसली होती बघत काय चालू आहे. मी कधी बघत नाही, बसत नाही, पण मग आज मला व्लॉग बनवायचा होता, त्यानिमित्ताने का होईना मी बसली तिथे आणि सर्व कॅप्चर करत होती. डोळ्यांमध्ये काय, कॅमेऱ्यामध्ये काय, सारखंच आहे. आता हे कॅमेऱ्यात कॅप्चर झालं म्हणजे ते मला लाईफ टाईम असणार आहे सेव्ह, की आम्ही दीप अमावस्या अशी केली होती मागच्या वर्षी. हे मेमोरीज असतात, त्यामुळे मी कायमच कॅमेऱ्याला प्रेफर करते की मी प्रत्येक मुमेंट मला कॅमेऱ्यामध्ये घ्यायचा असतो.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला शेअर करायची, ती म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की व्लॉग बनवणं काय सोपं आहे, फक्त क्लिप तर घ्यायच्या आहेत, एडिट तर करायचं आहे, तर गाईज असं काही नाही आहे. मी म्हणजे मला मला तेवढा टाईमही त्या गोष्टीला द्यावा लागतो. एवढं क्लिप्स घ्यायला टाईम देणं, परत ते एडिटिंगला टाईम देणं, माझ्या मागे दोन मुलं पण आहेत, त्यांना पण बघणं, घरातलं पण बघणं, कामं पण बघणं. तर ही गोष्ट सोपी नाही माझ्यासाठी. तरी पण मी स्ट्रगल करते, कारण माझी हौस आहे ती आणि मला आवडतं म्हणून मी करते. जर मी तुम्हाला एवढा टाईम देऊन तुमच्या मनोरंजनासाठी एवढा चांगला कंटेंट देते आणि मेन म्हणजे माझ्या लाईफच्या गोष्टी शेअर करते, माझं डेली रुटीन शेअर करते, तर तुम्ही व्ह्यू देताय, तुम्ही बघताय, मला कळतंय, पण तुम्ही लाईक नाही देते ते पण कळतंय. म्हणजे मी काय समजायचं नेमकं? तुम्ही बघताय पण लाईक नाही देते, तुम्हाला आवडतंय नाही आवडतंय तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की नाही आवडत आहे आम्हाला तुमचे व्लॉग, तुम्ही नका करू, तरी पण मी करणार आहे, तुम्हाला आवडो ना आवडो. पण तुम्ही यार जर बघताय तर लाईक करायला काय हरकत नाही, कारण त्यामागे पण माझं स्ट्रगल आहे. मी एडिटिंगला टाईम देते, मी आणते तुमच्यासमोर काहीतरी नवीन. तर आपल्यातलीच व्यक्ती काहीतरी पुढे जाण्याचा प्रयत्न करते, असं न लाईक करून तुम्ही डिमोटिवेट नका करू यार मला. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, बघताय, व्ह्यू देताय तर लाईक पण करत जा. चला, एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. थोडीफार मनात ट्यूब पेटली असेल तर लाईक करत जावा, मलाही चांगलं वाटेल, मलाही मोटिवेशन मिळेल की कोणीतरी यार बघतंय, लाईक देतंय, म्हणजे नेक्स्ट व्लॉग बनवण्यात अजून मला जास्त उत्सुकता वाटेल. तर गाईज, अशा प्रकारे आमची दीप अमावस्या साजरी झाली. मम्मीने देवपूजा केली, सर्व दिव्यांची पूजा केली, दीप प्रज्वलित केले आणि घरात पण आम्ही बाकीच्या गोष्टी केल्या, स्वयंपाक, पाणी, नैवेद्य वगैरे. त्यानंतर मी नैवेद्य अर्पण केला. आज
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. प्राणाय स्वाम, अपानाय स्वाम, व्यानाय स्वाम, उदानाय स्वाम, समानाय स्वाम. श्री स्वामी समर्थ.
कान्हाचा झोपायचा टाईम झाला होता, तो खूप कुरकुर करत होता. मग मी त्याला वरती आणलं आणि आधी झोपवलं आणि त्यानंतर माझे शस्त्र उचलले, कारण आता मला व्लॉग एडिट करायचा होता. कान्हा झोपल्यावरच मला व्लॉग एडिटिंगला टाईम भेटतो. आता मी व्हॉइस ओव्हर करायला घेणार आहे. माझा व्लॉग एडिट झाला आणि नेमकी माईकची पण चार्जिंग संपली. मग मी चार्जिंगला लावला. खरं तर घेऊन त्याला भरपूर दिवस झाले, पण आजपर्यंत मी चार्जिंग केलेला नव्हता. आज संपली त्याची चार्जिंग, म्हणजे म्हणता येईल की बॅटरी बॅकअप चांगला आहे माईकचा. मग मला भूक लागली होती, पहिले चार्जिंग लावून दिलं मोबाईल पण आणि ते पण, आणि जेवायला घेतलं. आज तर खूपच मेनू होते, मेनू पाहूनच पोट भरलं माझं.
आज मुलांवरून कणकेच्या दिव्याने औक्षण करायचं होतं, त्यामुळे मी पीठ मळायला घेतलं. अगदी असं जास्त मऊसूत पीठ नव्हतं पाहिजे, असं घट्ट पीठ मळलं आणि त्यात त्रिशूला पीठच पाहिजे होतं खेळण्यासाठी, मग तिला थोडं पीठ दिलं, मस्त हळद टाकून पीठ मळलं आणि त्यानंतर असे दिवे बनवून घेतले मी. 7 दिवे बनवले आणि त्यानंतर त्यात तेल वाती टाकून प्रज्वलित केले. 5, 7 किंवा 11 तुमच्या इच्छेने तुम्हाला जसं सोयीचं वाटेल तेवढे दिवे तुम्ही घेऊ शकता. मी 7 दिवे बनवले आणि 2 मुलं असले तरी दोघांवरून त्याच दिव्यांनी ओवाळता येईल, अलग अलग बनवायचं काही काम नाही आहे. दिवे सर्व पेटून झाले होते. मग मी मुलांना बोलून आणलं. त्यांना असं वाटत होतं काय चालू आहे बुवा आज मम्मीचं, आज का बरं आपली पूजा चालू आहे. कानात एकदम एक्साइटमेंट होता, त्याला असं नवलच वाटत होतं काय चालू आहे काय नाही. <laughs> त्याला वाटलं आज माझा बड्डे बिड्डे तर नाही बुवा, टाळ्या वाजवत होता काय, खुश होत होता काय. त्याला म्हटलं मांडी वाळून बस, ते एकदम छान मांडी वाळून पण बसला होता नंतर, म्हणजे एकदमच त्याला खुशी झाली होती. त्रिशूला पण काहीतरी अलगच वाटत होतं, ती पण खुश होती. त्यानंतर मी मुलांची नजर उतरवली आणि स्वयंपाक करायला घेतला. आज सकाळी खूपच स्वयंपाक होता, त्यामुळे खूप पोट भरलेलं होतं, त्यामुळे आम्हाला हलकं-फुलकंच खायचं होतं. तर मी डाळ खिचडा बनवला, अगदी टेस्टी झाला होता. याची रेसिपी मी शॉर्ट्समध्ये देईलच, तर तुम्ही शॉर्टमध्ये जाऊन किंवा इन्स्टाला जाऊन चेक करू शकता. चला गाईस, तर आजसाठी एवढंच. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.